Hi guys, I am Rachita Kulkarni Dole. Welcome back to my channel. So guys, आज एक तारीख आहे, एक जानेवारी. नवीन वर्षाची सुरुवात म्हटलं छान देवदर्शनापासून झाली पाहिजे, म्हणून आम्ही सगळेजण चारही जण थेऊर इथे गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी आलेलो आहोत. आणि थेऊर हे जे देवस्थान आहे हे अष्टविनायकपैकी एक आहे. आणि भयंकर प्रचंड गर्दी होती तिथे. बाबा जाऊन पुढे पाहून आले की किती गर्दी असं, तर भयंकर मोठी अशी रांग होती. पण म्हटलं रांगेत लागायचंच, आज कोणत्याही परिस्थितीत दर्शन झालंच पाहिजे, म्हणून आम्ही म्हटलं रांगेत लागलो. पण इथे बघा आता प्रचंड गर्दी सुरू होते. आज भयंकर गर्दी आहे. एक तारीख आहे ना, सगळ्यांना सुट्टी आहे.
सुट्टीपेक्षा
नाही, चल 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 रांगेत पाहिजे. याच्यात नारळ, फूल, दुर्वा, एक हार असं आहे. थेऊरला आलेलो आहे आम्ही, अष्टविनायक मधला एक आहे.
आवाज येणं अवघड आहे तरी. आज गर्दी यासाठी नाही, सगळ्यांना सुट्टी. आज एक तारीख आहे आणि सगळ्यांना मोस्टली एक तारखेला देवाच्या दर्शनापासून सुरुवात करायला आवडते, म्हणून हे असं आहे.
हा, आम्ही रांजणगावला जाणार होतो, पण तिथे प्रचंड गर्दी आहे म्हणून आपण इथे आलो. पण इथे पण गर्दीच आहे.
हो हो. लाईन पण खूप अशी वेडी वाकडी. इकड
आणि इथे छान पद्धतीने प्रतीक मार्फत माझा फोन छान पडलेला आहे.
मला द्राक्ष, इकडनं सरळ लाईन आहे, मग इकडनं वळून, मग इकडनं जाऊन, मग तिकडनं येऊन, मग इकडे लागायचं या लाईनीला.
जा मध्ये जा. बघा इथे पुस्तकांचं गर्दी काय जबरदस्त आहे, पण आज इथे नुसतं गोल गोल फिरून जायचं आम्हाला जवळपास दीड तास तरी लागेलच.
स्क्रीन आहे ना त्याच्यावर दिसतो.
हा हा चला, आलं मंदिर इकडे. आणि मध्ये आता ये मध्ये मोबाईल आता अलाव नाही, त्याच्यामुळे मी इथूनच दाखवेल फक्त. सो गाईस, चला आमचं दर्शन झालं आणि पेरू घेतलेले आहेत, माय फेवरेट ऑल टाईम. आणि हे याला बिलकुल आवडत नाही. आम्ही या बाबतीत पूर्ण ऑपोजिट आहोत खाण्याच्या बाबतीत. बरं ठीक आहे, पेरू घेतले आणि दर्शनासाठी रांगेत उभं राहिलो होतो, पण अजून जवळपास दीड ते दोन तास लागले असते. शेवटी बाबा म्हणे आपण पास काढू. पास काढला, पासच्या रांगेत लागलो आणि दहा मिनिटात आम्ही मस्तपैकी बाहेर आलो. मस्त दर्शन झालं. एक तारखेला छान देवाचं दर्शन झालं. नवीन वर्ष असंच मस्त छान जाईल.
नवीन व्हायची सुरुवात चांगली झाली.
हां चला, आता आम्ही आमची गाडी पार्क केली, तिथे जातोय. बरेच दूर पार्क करावी लागली गाडी आज.